नमस्कार मित्रांनो. मित्र, ही गोष्ट आहे नारायण काकांची. नारायण काका हे सावखेडा या गावी राहतात. चोपडा ते धरणगाव रस्त्यावर तापी नदीवर मोठा पूल आहे. चोपड्याकडून येताना पूल पूल ओलांडताच सावखेडा एक लहानसे गाव म्हणजे खेडेच आहे, रस्त्याला लागूनच आहे. नारायण काका शेतकरी आहेत. सावखेड्यापासून धरणगावकडे जाताना पातोंडा फाटा लागतो. तो रस्ता सरळ अंमळनेरकडे जातो. फाट्यापासून पातोंडा हे गाव काही अंतरावर आहे, जास्त दूर नाही. फाट्यापासून धरणगावकडे जाणाऱ्या रस्त्याला थोडे पुढे गेल्यावर लगेच नारायण काकांचे शेत लागते. शेत बरेच मोठे आहे. असेच एकदा काय झाले, हिवाळ्याचे दिवस होते. शेतात घरचे सर्व लोक काम करत होते. संध्याकाळ झाली. आता हिवाळ्यात लवकर अंधार पडतो म्हणून त्यांच्या मुलाने म्हटले चला, म्हणजे त्यांचा मुलगा म्हणजे वसंता. वसंताने शेतातली सर्व कामे आटोपली व बैलगाडी जुंपली व गाडीवर आई, पत्नी, शेतात काम करणाऱ्या पाच बाया होत्या, सर्व गाडीवर बसले. आता शेतात त्यांनी त्यांचे गाय व वासरू आणले होते. पांढरसफेद गाय आणि पांढरसफेद वासरू त्यांनी ते बैलगाडीच्या पाठीमागे बांधले. आता वासरू एक वर्षाचे मोठे झाले होते, पांढरसफेद होते अगदी. गाडीत बसायला जागा नाही व गाव पण जास्त दूर नाही बा, तीन चार किलोमीटर तर आहे. काका गाडीत बसले नाही, म्हणाले मी पायी पायी येऊन जाईल. रस्त्यात धरणगावकडून बरीच वाहने जातात, कुणाच्या तरी मोटरसायकलवर बसून जाईल, तुम्ही पुढे जा. वसंतने मग काकांच्या सांगण्यावरून गाडी सावखेड्याच्या दिशेने नेली. आता काकांचे वय पासष्ट वर्षाचे होते. तब्येतीने ते चांगले होते. बऱ्याच वेळेस ते अजूनही शेतात पायीच निघून जातात. काकांनी मात्र आता निघताना सोबत मात्र पुराणे घेतले होते. हातात पुराणे घेऊन ते चालले होते. अंधार पडू लागला. आता रस्त्यावरती अंधार, तुरळक वाहनं जात होते. आता काकांनी पुराणे हातात घेतले होते. केस रस्त्यात जनजनावर किंवा एखादे कुत्रे वगैरे आले तर हाताशी पुराणे बरे. आता पुराणे म्हणजे बांबूची काठी. काठी बैलांना हाकण्यासाठी असते. त्यात पुढे पितळी भाग व बैलांना टोचण्यासाठी आर असते. एक लोखंडाची आर बसवलेली असते, बारीक खिळ्यासारखी.
ते तसेच रमत गमत जात होते. आता अंधार पडू लागला होता. बरीच वाहने जात होती. रस्त्याच्या कडेने पायीच निघाली. थोड्या वेळाने काय झालं, वसंताची बैलगाडी दिसेनाशी झाली. अंधार पडला होता, हिवाळा होता, थंडी वाजत होती. काकांना काकांनी धोतर व कुर्ता घातला होता. ते झपझप पावले चालू लागले व घराच्या दिशेने निघाले. आता संध्याकाळची वेळ, अंधार पडलेला आहे. वाहने जातात, त्यांच्या डोळ्यावरती प्रकाश वगैरे पडत होता, त्याच्यामुळे खाली रस्ता बी नीट दिसत नव्हता. तसंच पुराने आपटत आपटत ते झपझप पावले चालत निघू लागले. आता पुढे आले तर पातोंडा फाटा दिसू लागला. तेवढं त्यांचे लक्ष गेले. अरे बाप, रस्त्याच्या पुढे त्यांच्या गाईचे वासरू पांढरा सफेद. आता तो एक वर्षाचा गोरा होता, तो तो चमकला. पांढरा सफेद वासरू पुढे चालले होते मस्त डौलाने. काकांना वाटले, बघा गाडीला बांधलेला दोर सुटला असेल. एवढ्या बाया गाडीत बसल्या होत्या, कुणीच लक्ष देऊ नये. अरे वसंता तर गाडीच्या पुढे बसला, गाडी हाकत होता. वसंता पुढे बसून बैलगाडी हाकत असेल, त्याच्या थोडीच मागे लक्ष असणार. मग एवढ्या बाया बसलेल्या आहे, त्यांनी तर लक्ष द्यायला होतं. जाऊ द्या चला. पण ते वासरूला वासरू बरोबर गावाच्या दिशेने जातोय, वाट तशी चुकणार नाही अंधार असला तरी. बस ते झपझप पावलं चालत वासरापर्यंत आले. आणि वासराला रस्ता माहिती, आता तो एक वर्षाचा झाला आहे. काका झपझप पावले टाकून त्याच्यापर्यंत पोचले. त्याच्या गळ्यात बांधलेला पांढरा सफेद दोर त्यांना दिसला. तो सुटलाच होता व तो रस्त्यावरती ओढला जात होता. त्यांनी पटकन दोर पकडला व त्याच्यासोबत चालू लागले. जोरात ओढला, वासरू थांबले. त्यांनी जोरात ओढून पाहिला, ते वासरू त्यांच्याकडे पाहिलं वासरूने आणि परत पुढे चालायला लागला. बस मग काका दोर धरून त्याच्यासोबत चालू लागले. पुढे थोडंसं पुढे येताच मात्र वासरू पातोंडाच्या दिशेने वळले व काकांना वाटले, अरे रस्ता अंधारात त्याच्यात चुकला का काय? जाऊ द्या, लहान पिल्लू आहे, त्याच्या काय लक्षात आले, त्याच्या काही लक्षात आलं नसेल. त्यांनी दोर ओढताच त्याने जोरात हिसका दिला. दोर काकांच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करू लागला. तो जोरात हिसका देऊन देऊन पातोंड्याच्या दिशेने जाऊ लागला. काका जोर दोर धरून जोर जोरात त्याला ओढत होते. अरे एवढंसं वासरू काय जोर आहे याला. पण काही नाही, शेवटी त्या वासराने जोरात हिसका दिला आणि एकदम पातोंड्याच्या दिशेने पळत सुटला. बस काकाही त्याच्या मागे पळायला, हातात पुराणे होतेच. बस वासरू पुढे काका मागे. पळता पळता मग ते वासरू हळूहळू चालायला लागलं. मग काकांनी मात्र झपझप पळत पळत गेले, झपझप पावलं टाकी त्यांनी पटकन तो दोर पकडला, पुन्हा त्याला खेचू लागले. तो वासरू काही मागे यायचंच नाही. मग त्यांनी कसं तरी त्याला खेचलं आणि या परत सावकाराच्या दिशेने वळवलं. आता तो वासरू वळवला. बस रस्त्याच्या कडेकडेने काका वासरू पुढे आणि काका मागे असे चालत होते.
पातोंडा फाटा आला. फाटापासून ते सावकळाकडे वळले. सावकळाकडे दोराने हिसका देताच तो वासरू बरोबर सावकळाच्या दिशेने जायला लागला. अरे हो, बरोबर आहे, अंधारात लहान पिल्लू, त्याचं काय एवढं लक्षात, अंधारात हा रस्ता चुकला, आता त्याच्या लक्षात आलेलं आहे, चला हळूहळू ते पुढे चालायला. पण वासरूमध्येच थांबलं, पुढे जायचीच नाही. अरे काकांनी लगेच काय केलं मग, पुराणं होतं त्यांचं, ते वासरूला हळूच टोचलं की तो पुढे जाईल. पण एकदम आश्चर्यचकित झाले का, वरून टोचण्याचा प्रयत्न करताच पुराणं त्याच्या अंगातून आरपार. हो बापरे, काका एकदम घाबरले. पुन्हा काढलं पुराणं, अरे अंगातून गेलं आणि वासरू द दचकलं कसं नाही, स्थिर कसं का उभं आहे. पुन्हा त्यांनी ते पुराणं टोचलं, पुन्हा ते त्याच्या अंगातून डायरेक्ट आरपार हवेतल्या हवेत. बापरे, काका एकदम घाबरले, असं काय झालं. आजूबाजूला बघितलं, वाहनं जात होती, वाहनाच्या प्रकाशात दिसत होतं पांढरा सफेद वासरू उभं आहे आणि आपण त्यांचे उभे वासरू गाडीच्या उजेडात त्यांनी पाहिलं वासरू डोळे वटारून यांच्याकडे पाहत होतो. हो बापरे, मी वासरू आपलंच आहे ना, असं काय करतोय आपल्याकडे बघून, पुराणं त्याला कसं का लागत नाही. मग त्यांनी काय केलं, ते पुराणं घेतलं, म्हणजे ती बांबूची काठी आणि वासरूच्या पाठीवर हळूच मारली, पण ती काठी डायरेक्ट त्याच्या अंगातून जमिनीवर आपटली रोडावरती. बापरे, हे काय झालं, एकदम घाबरले काकांना, एकदम घाम फुटला. दोर तर हातात, त्यांनी दोर ताणून पाहिला तर तो वासरू जोरात दोर पुढे ताणून पुढे चालायला लागला. दोर धरून तो ओढतोय आपल्याला आणि वासरू आहे, गाड्यांच्या उजेडात दिसतोय वासरू आहे आणि आपण काठी मारला त्याला लागत कशी नाही, आरपार कशी जाते, हे काय आहे असं. काकांना एकदम घाम सुटला, बापरे काय. मग काकांनी काय केलं, पुराणासहित त्या वासरूच्या अगदी जवळ आले, दोर तो खेचत खेचत बरोबर पुढे आले आणि त्यांना असं वाटलं चला आपण वासरूच्या गळ्याजवळ हात ठेवू आणि त्याला घेऊन जाऊ बरोबर हात ठेवून. पण काकांनी त्याच्या अंगावर हात टाकताच एकदम काकांचा झोल गेला, काका एकदम जमिनीवर पडले, पुराणा आणि दोर हातात तसेच उठले ते. अरे बापरे, याच्या हे काय, याच्या अंग का काय, याच्या अंगातून आपण आरपार खाली कसे काय पडलो. काकांनी घाबरून दोर सोडूनच दिला. आता तो का वासरू हळूहळू पुढे चालतोय. काकांना पुन्हा वाटलं नाही परत आपल्याला भास झाला असेल की आपल्याला झोल गेला म्हणून आपण पडलो असेल. काका हात एका हातात पुराणा आणि ते वासरूच्या अगदी जोडून चालताय. हळूच त्यांनी वासरूच्या अंगावर परत हात ठेवला, परत हात हवेतल्या हवेत गायब, खाली डायरेक्ट. अरे याला अंगच नाही, ही जे अंग दिसतोय ते फक्त हवा आहे काही काय, आणि आजूबाजूने गाडी जात आहे, वाहनं जात आहे. बापरे, आजूबाजूला पाहिलं काकांनी, संपूर्ण शेतात सर्वीकडे अंधार, फक्त रस्त्यावरून जाणारे वाहनांचे लाईट प्रकाश आणि प्रकाशित वासरू आता हळूहळू पुढे चालतोय सावकड्याच्या दिशेने. काका त्यांच्या मागे. काकांना असं वाटलं की मागे फिरावं, पण आपण पळणार कुठं, शेतात जाणार का पातोंड्याकडे जाणार? पातोंडा पण तर बरंच दूर आहे, मग अंतर आता सावकडा तर अगदी थोडंसं राहिलेलं आहे, जाऊ द्या आपण सरळ पळू सावकडाकडे. बस त्यांनी हातात पुराणं घेतलं, पुन्हा एकदा त्याला मारण्याचा प्रयत्न केला वासरूला, पण काही नाही, पुराणं पुराणं पुन्हा ह हवेतल्या हवेत जमिनीवर आपटलं. मग आता काकांना खात्री झाली की हे वासरू नाही, काहीतरी अघटित आहे. बस एवढा घाम सुटला काकांना.
तसेच काका पळत सुटले रस्त्यावर. पुढे पडता, आता वासरू मागे राहिलं, ते पुढे पडायला लागले. पुढे पडता पडता त्यांनी थांबले, मागे वळून पाहिलं, वासरू येत होतं. अजून तसे पुढे पडता, तेवढ्यात एक मोटरसायकलवाल्याने गाडी थांबवली. काका काका अहो तुम्ही पडतात काय असे एकटे, काय झालं, साप वगैरे दिसला का? काका उभे राहिले, त्यांना मागे असले, हे काय मग वासरू माझ्या मागे लागले. त्या मोटरसायकलवाल्याने मागे वळून पाहिला, हो काका तुम्हाला काय भास होत आहे का? हो काहीच नाही मागे, कुठं वासरू वगैरे, वाहनं जातं एक दोन. आता ते थरथर कापायला लागले. ते वासरूने म्हटलं, काका तुम्ही घाबरलेले दिसतात, तुम्हाला काहीतरी दिसलं, चला बसा गाडीवर. त्यांनी त्यांना गाडीवर बसवलं, डबल सीट. काका असे थरथरच कापत होते. त्यांनी मला पकडून ठेवा, घाबरू नका. बस त्याने गाडी सुरू केली. सगळं स्टाफ आलं, सगळं जे स्टँड आलं ते स्टँडवरती त्यांनी मोटरसायकल थांबवली. सांगितलं, काका तुम्हाला काहीतरी भास झालेला आहे आणि शांतपणे आता तुम्ही घरी जा. बस काका गाडीतून उतरले आणि तसेच झपझप पावलं टाकत घरी आले. घरी आले आणि एकदम आश्चर्यचकित झाले, कारण दारापुढे बैलगाडी, बैलांना चारा टाकलेला आहे, गाय आहे, वासरू आहे, मस्त चारा खात आहे. त्यांनी अंगणातून हारोडी मारली, वसंता वसंता अरे धाव लवकर ये, लवकर ये, पळ. वसंता घरात होता. वसंताच काय, घरातले सर्व लोक पळत आले बाहेर. काय झालं काय झालं? तो परत काका खाली पडले आणि बेशुद्ध झाले. सर्वांनी काकांना उचललं, मध्ये नेलं, पलंगावर टाकलं, तोंडावर पाणी वगैरे. म्हणलं काय झालं? काय सरने थोडंसं विश्रांती घेतली. मग हळूवार त्यांनी सर्व सांगितलं की काय घडलं व अशा पद्धतीने मला ते वासरू केलं. वसंत म्हणाला, अण्णा, वसंत त्यांना अण्णा म्हणायचे, अण्णा अहो मी बैलगाडी घरी आणली, बाया उतरल्या, वासरू गाय बैल मी सर्व दावणीला बांधले, चारा टाकला, असं कसं का तुम्हाला काय झालं असं? परंतु काकाने सांगितलं, मला अशा पद्धतीने अनुभव आला बाबा संध्याकाळच्या वेळेला. बरं मी बैलगाडीवरून गेलो असतो, कसं तरी दाटीदुटीत बसून गेलो असतो पुढे, बरं झालं असतं. नेहमीप्रमाणे मी यायचं ठरवून आज असं कसं का प्रसंग घडला? घामेघूम झाले होते काका. बस त्यांनी मग त्यांना पाणी वगैरे प्यायला दिलं, चहा वगैरे केला. चहा पिल्यावर त्यांना थोडीशी तरतरी. त्यांनी सांगितलं, बाबा रे याच्यापुढे हे मी असं काही येणार नाही संध्याकाळी, नेहमी यायचा, रात्रीसुद्धा यायचा, रात्री शेतात जायचा, पण असं व्हायचं नाही, आज असं काय झालं? वसंत म्हणाला, नाही अण्णा आता तुमचे वय झालं आहे, त्यामुळे असं काही भास वगैरे होत असतील, बरं जाऊ द्या, तुम्ही सुखरूप घरी आलेत ना, यातच आम्हाला आनंद आहे. बस काकांनी पण सुटकेचा श्वास सोडला. कसे असो काय ते असेल, तो गोरा होता का काय होतं, काय होतं ते काही समजायला मार्गच नव्हता. असे अनुभव शेतामध्ये नेहमी येतात. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.